एकदा दृष्टी तिच्या कुटुंबासह ट्रेनमधून कुठेतरी जात होती. मग ट्रेन कुठल्यातरी स्टेशनवर थांबली आणि तासभर त्याच स्टेशनवर पडून राहिली. अनेक प्रवासी ट्रेनमधून खाली उतरत असताना दृष्टीच्या वडिलांनी ट्रेनमधून खाली उतरून ट्रेन का थांबली असा प्रश्न विचारला. मग कोणीतरी सांगितले की ट्रेन ड्रायव्हरला हृदयविकाराचा झटका आला होता. दुसऱ्या ड्रायव्हरने या स्टेशनवर ट्रेन थांबवली आणि आम्हा सर्वांना वाचवले. त्याला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले आहे, तो वाचण्याची शक्यता नाही. देव त्यांचे रक्षण करो, असे दृष्टीच्या वडिलांनी सांगितले. आता ही ट्रेन किती वेळ धावेल हे माहीत नाही, असे एका प्रवाशाने सांगितले. त्यानंतर दृष्टीचे वडील पुन्हा ट्रेनमध्ये आले. दृष्टीने विचारले असता तिच्या वडिलांनी सांगितले की ड्रायव्हरला हृदयविकाराचा झटका आला आहे. दृष्टीच्या वडिलांनी आपल्या मुलीला पूर्ण स्वातंत्र्य दिले होते. त्याने कशासाठीही त्याला थांबवले नाही किंवा अडवले नाही. दृष्टी जवळ बसलेल्या काही मुली ऐकत होत्या, ज्या पळून जाऊन लग्न करण्याबद्दल बोलत होत्या. मग दृष्टी त्याच्याकडे गेली. दृष्टीने एका मुलीला विचारले, मी ऐकले की तुला पळून जाऊन लग्न करायचे आहे. तेव्हा उषा नावाची मुलगी म्हणाली, तुला याच्याशी काय करायचे आहे? तेव्हा दृष्टी म्हणाली, मित्रा, ट्रेनमधला प्रवास नीट चालत नव्हता आणि आता ट्रेन किती वेळ धावेल ते माहीत नाही. तुझ्या बोलण्यातून वाटलं की मी तुझी प्रेमकथा ऐकेन, पण तुला नको असेल तर सांगू नकोस. बाजूच्या डब्यात सत्यम नावाचा मुलगा या सगळ्या गोष्टी ऐकत होता. तोही तिथे आला आणि म्हणाला, मलाही तुझी प्रेमकथा ऐकायची आहे, मलाही सांग. आता हे कोण? उषा म्हणाली. सत्यम म्हणाला, मी सत्यम आणि तुझे नाव? तो दृष्टीकडे बघत म्हणाला. दृष्टी म्हणाली, माझं नाव दृष्टी आहे. आणि सगळ्यांनी आपापली नावं सांगितली, कारण सत्यम दिसायला खूप देखणा होता. त्याला पाहताच उषा त्याच्या प्रेमात पडली. पण सत्यमची नजर फक्त दृष्टीवर होती, कारण दृष्टी कुणापेक्षा कमी नव्हती. ती पण खूप सुंदर होती आणि तिचे दाट खुले केस तिच्या सौंदर्यात भर घालत होते. दृष्टीही त्याच्याकडे आकर्षित होत होती. त्यानंतर उषाने सत्यमला विचारले की तुझेही कोणावर प्रेम आहे का? सत्यम म्हणाला, नाही, मी कोणावर प्रेम करत नाही, पण मला प्रेमकथा आवडतात. तेव्हा उषा मनात म्हणाली, मग माझा मार्ग मोकळा आहे. सत्यमने विचारले, तू तुझी प्रेमकथा सांगतोस की नाही? त्यानंतर पळून जाऊन लग्न केलेल्या मुलीने सांगितले की आमची गोष्ट समुद्रकिनाऱ्यावर सुरू झाली, जिथे आम्ही दोघे पहिल्यांदा भेटलो.
मी टफी म्हणजेच माझ्या कुत्र्यासोबत बीचवर फिरत होतो. तेवढ्यात समोरून एक मुलगा माझ्यावर आदळला आणि आम्ही दोघे खाली पडलो. तेवढ्यात एक मुलगी तिथे आली आणि मला आणि त्या मुलाला उचलून नेले आणि माझी माफी मागितली आणि म्हणाली की मला माफ करा, माझा भाऊ दीपक मला त्रास देत होता, म्हणून मी त्याला मारण्यासाठी त्याच्या मागे धावत होतो आणि धावत असताना तो तुझ्याशी आदळला. मग मी म्हणले की काही हरकत नाही, माझा भाऊ आणि मी पण असेच करतो. मग तो टफीकडे पाहत म्हणाला, सिम्मी, तो अगदी आमच्या तोजोसारखा आहे. तो मुलगा टफीसोबत खेळू लागला आणि थोड्याच वेळात त्याची आणि टफीची मैत्री झाली. मग आम्ही तिघेही एकमेकांना आमच्या कुत्र्याबद्दल सांगू लागलो. आम्हा तिघांचीही काही वेळातच मैत्री झाली. मग आम्ही तिघांनीही तिथे खूप मजा केली. दुसऱ्या दिवशी मला दीपकचा फोन आला आणि तो म्हणाला, मानसी, तू आज फ्री आहेस का? मी हो म्हणालो. ती म्हणाली की आज सिम्मीची बर्थडे पार्टी आहे, आम्ही सर्व मित्रांनी मिळून तिला सरप्राईज करण्याचा प्लान बनवला आहे. जर तुम्हाला हवे असेल तर तुम्ही येऊन तिला सरप्राईज करण्यात आम्हाला मदत करू शकता. मी येईन म्हणालो आणि बाजारातून त्याच्यासाठी गिफ्ट आणून त्याच्या घरी गेलो. तर मी त्यांच्या घरी गेलो. त्यांनी सिम्मी आणि तिच्या आईला बाहेर पाठवले होते आणि ते सर्व तिच्या वाढदिवसाच्या तयारीमध्ये व्यस्त होते. त्याच्यासोबत मी पण त्याला मदत करू लागलो आणि सगळी तयारी झाल्यावर दीपकने आईला फोन केला की सगळी तयारी झाली आहे, आता घरी ये. मग सिम्मीची आई तिला घरी घेऊन आली. आम्ही घरात अंधार ठेवला होता. सिम्मी म्हणाली, मम्मी, घरात इतका अंधार का आहे? मग आम्ही दिवे लावले आणि सर्वांनी त्याला वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सिम्मीने केक कापला आणि आम्ही सर्वांनी तिला भेटवस्तू दिल्या आणि त्यानंतर आम्ही खूप मजा घेतली. मग मी घरी आलो आणि आम्ही तिघेही असेच मजा घेऊ लागलो. दीपक आणि मी खूप जवळ आलो आणि मग व्हॅलेंटाईन डे ला त्याने मला प्रपोज केलं. मला पण तो आवडला म्हणून मी त्याला हो म्हणालो. पण मी त्याला म्हणालो, माझी एक इच्छा आहे. दीपक म्हणाला. मी म्हणालो का की माझी ही इच्छा खूप विचित्र आहे, ते माझेही स्वप्न आहे. मग दीपक म्हणाला, प्लीज मला सांग. मग मी म्हणले की हसू नकोस, मी तुला सांगितले होते की माझे हे स्वप्न खूप विचित्र आहे, पण मी पण शपथ घेतली आहे की माझे हे स्वप्न पूर्ण होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. दीपक म्हणाला, मला सांग, तुझे स्वप्न काय आहे? मी म्हणालो की पळून जाऊन लग्न करायचं माझं स्वप्न आहे, पण मला माझ्या वडिलांनाही त्रास द्यायचा नाहीये. आता तूच सांग, माझे हे स्वप्न तू पूर्ण करू शकशील का? कारण जोपर्यंत असे होत नाही तोपर्यंत मी लग्न करणार नाही. आधी दीपक हसायला लागला, अरे हे पण स्वप्न आहे. मी म्हणालो, हे माझे स्वप्न आहे, ते पूर्ण करायचे असेल तर सांग. तेव्हा दीपक म्हणाला की मी आईवडिलांना त्रास देऊन कोणतेही काम करणार नाही. मात्र असा विचार करून दीपक तिथून घरी परतला आणि त्याने आईवडिलांना याबाबत सांगितले. त्यानंतर वडिलांनी दीपकला याबाबत वडिलांशी बोलण्यास सांगितले. त्यानंतर 2 दिवसांनी दीपकने मला फोन करून सांगितले की तो माझ्यासोबत पळून जाऊन लग्न करण्यास तयार आहे. मग मी खूप उत्तेजित झालो. मग त्याने मला सांगितले की उद्या आपण दोघे पळून जाऊन लग्न करू. मी घरी गेलो आणि पळून जाण्याच्या तयारीला लागलो, पण मला माझ्या वडिलांची काळजी वाटत होती. पण त्यावरही दीपकने उपाय सांगितला होता. दुसऱ्या दिवशी दीपक माझ्या घरासमोर दुचाकी घेऊन आला आणि त्याने दुचाकीचा हॉर्न दोनदा वाजवला. मी घरातून बाहेर आलो आणि त्याच्यासोबत थेट कोर्टात गेलो आणि आम्ही दोघांनी कोर्टात लग्न केलं. कोर्टातून बाहेर येताच मला खूप आनंद झाला. शेवटी मी घरातून पळून जाऊन लग्न केले. आता यानंतर मला दीपकने सांगितलेली पुढील योजना पाळायची होती, पण त्याआधी तो मला त्याच्या घरी घेऊन गेला आणि सगळ्यांना आमच्या लग्नाबद्दल सांगितलं. हे ऐकून सगळेच थक्क झाले, पण दीपकने त्यांना समजावून सांगितले. त्या लोकांनी माझे स्वागत केले आणि आशीर्वाद दिला. मग दीपक म्हणाला, आता तू घरी जा. मी माझ्या घरी गेलो, पण वडिलांना लग्नाबद्दल सांगितले नाही. दीपक म्हणाला होता की सध्या मला माझ्या वडिलांसोबत राहायचे आहे. मग दुसऱ्या दिवशी दीपकने त्याचा प्लॅन सुरू केला. त्याने आमचे नाते काढून वडिलांना आमच्या घरी पाठवले. दोघांचीही काही दिवसांपासून मैत्री झाली होती. माझ्या आणि दीपकच्या नात्याबद्दल तो बोलला. तेव्हा माझ्या वडिलांनी सांगितले की तू माझे मन हिसकावून घेतले आहेस, मला पण हे हवे आहे. मग त्याने आमचे लग्न पक्के केले आणि काही दिवसांनी आम्ही पूर्ण विधी करून लग्न केले. त्यानंतर दीपकने आमच्या लग्नाच्या रात्रीचे गुपित सांगून मला धक्काबुक्की केली. त्याने मला सांगितले की आमचे पळून जाणे आणि लग्न करणे हे सर्वांना माहीत आहे. तुझ्या वडिलांनाही याची माहिती होती. तुला पळून जाऊन लग्न करायचं असल्यामुळे मी खूप गोंधळलो होतो. पण मला सगळ्या विधींनुसार लग्न करायचं होतं, म्हणूनच मी तुझ्या वडिलांकडे गेलो. त्यांनीच मला ही कल्पना दिली. आज आमच्या लग्नाची पहिली रात्र आहे, म्हणून मला वाटलं तुला सत्य कळायला हवं. तुला याचा राग येतो का? मग मी म्हणालो, तू जे काही केलेस ते बरोबरच आहेस. तू माझी इच्छा पूर्ण केलीस आणि माझ्या वडिलांना दुःखी होऊ नये हे देखील ध्यानात ठेवले. धन्यवाद. मग दुसऱ्या दिवशी मी वडिलांकडे गेलो आणि त्यांनी मला सांगितले की दीपक खूप चांगला आणि हुशार मुलगा आहे, म्हणून मी त्याला साथ दिली. आज मी माझ्या मित्रांना हे सांगत होतो की तू आला आहेस आणि आता तुला माहीत आहे मी पळून जाऊन लग्न कसे केले. मग सगळे हसायला लागले आणि गाडी पण जाऊ लागली. दुसऱ्या दिवशी सर्वजण आपापल्या घरी गेले, पण सत्यमने दृष्टीला आपला नंबर दिला आणि तिला फोन करायला सांगितले.